जालना जिल्ह्यातील शहागड या छोट्या गावातील तरुणाने लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले आहे महेश चौथे या तरुणाने आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकारण्यासाठी मोठे परिश्रम घेत जिल्ह्याचे गावाचे व आई वडिलांचे नाव मोठे केले आहे महेश चौथेने शहागड या छोट्याशा गावात पहिले ते दहावी पर्यंतचे शिक्षण घेतले पुढील शिक्षणाच्या साठी छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी कॉलेज या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी आले तिथून त्यांचा खरा प्रवास सुरू झाला उच्च शिक्षण घेत असताना वडिलांची इच्छा होती की त्याने आय टी आय करावा त्यामुळे लवकर काम लागते आणि आपल्याला घराची जबाबदारी त्यांनी त्यांनी घ्यावी इंजिनिअरिंग केले त्यानंतर तेन त्यांचे मन त्यामध्ये देखील नाही त्यांनी मंत्रालयामध्ये चांगली नोकरी लागली मात्र त्यामध्ये देखील त्यांचे समाधान झाले नाही त्यांनी लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि ते आता परिवहन सहाय्यक पदावरती त्यांची निवड झाली आहे काय काळ थोडा काय सांग त्याचा परेशानीतला गेला म्हणजे कष्ट खूप घेतले त्याने आणि स्टार्टला थोड आम्ही त्याला हे एवढा अधिकारी होईल म्हणून असं वाटलं नव्हतं आम्ही पहिले त्याला इंजिनिअरिंग हे केलं आणि मग तो म्हणलं मी आता अजून करू शकतो आम्हाला बी थोडी गॅरंटी आली की हे करणार मुळ खूप त्याचे मार्क्स वगैरे एकदम मस्त आले जिल्ह्यासाठी गावासाठी तर इतकं प्रेरणादायी झालं नाही जिल्ह्यासाठी झाला कारण की म्हणजे त्याच्या त्याचे घेतलेलं नाही तरी आणि लोकांना मुलांना एकदम त्याची खूप हे झाली आणि आता त्यांना सुद्धा असं वाटत की नाही छोट्या याच्यात शिकून बी हो अधिकारी होऊ शकवा आपण बी नाही होणार असं त्यांचे याचं शिक्षण शिक्षण प्राथमिक इथं शहागड आणि वाळकेश्वर ठाकरे आणि पहिली दुसरी तिसरी पर्यंत वाळकेश्वरला म्हणजे छोट गाव इथे एकदम छोट गाव आहे त्या गावात झालं काही बंधू मोठे अधिकारी झाले काय वाटतं बहीण म्हणून काय सांगा मला बहीण म्हणून त्याचा खूप अभिमान वाटतोय आज त्यांनी जे अचीव केलं तो ते डिझर्व करतो कारण की त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहेत खूप जिद्द आहे आणि त्यांनी जे घेतलंय जे आज तो पोहचलाय तिथे त्याच्या मागे त्याची त्याला किती कष्ट झाले हे आम्ही जळवून बघितलंय कारण की त्याला खूप अपयश आलं तो खूप हरला तीन वेळेस पण तो त्याने ते, तो मार्ग सोडला नाही त्याने ते करून दाखवलं आमची परिस्थिती ही अशी बिकट होतीच पण त्याने जिद्द सोडली नाही त्याला असा पाठिंबा मिळाला नाही कुणाचा की तू हे कर पुढे जाऊन ते कर पण त्याने मनाने जिद्द धरली तो बाहेर पडला दहावी नंतरच तो बाहेर पडला त्याने बारावी नंतर इंजिनियर केलं इंजिनियर नंतर त्याने एमपीएससी युपीएससी तयारी केली त्यानंतर ते त्यांनी मंत्रालयात त्याला जॉब लागला छानपैकी पण तो पण त्याने करता करता त्यांनी परत पर, अभ्यासाची तयारी दाखवली आम्हाला सगळ्यांना वाटायचं की नाही ठीक आहे तू जे केलंस ते आता पर इथंपर्यंत खूप आहे आणि हे इथपर्यंत बसणं ते ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे पण त्याची स्वप्न काही वेगळी होती तो नाही थांबला त्यांनी परीक्षा देत राहिला आणि आज त्याला ते यश मिळालं ते सहजासहजी नाहीये त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहे स्ट्रगल आहे तो कोणता फॅमिली फंक्शन अटेंड करू शकला नाही तो आज तेरा वर्षापासून बाहेर आहे त्याने हा रक्षाबंधन असो आम्ही खरच अं आ... त्यामागे त्याची खरंच जिद्द आहे आम्ही खूप त्रास झाला त्याला त्या गोष्टीचा पण आज त्याने अचीव केलं आम्हाला खूप अभिमान आहे आमच्या घराला खूप अभिमान आहे गावकऱ्यांना खूप अभिमान आहे त्यांनीही त्याचे खूप स्वागत केले आणि खरच फॅमिलीसाठी आहेच आहे गावासाठी हा प्रेर <laughs> तो प्रेरणा ठरला आणि तू करून दाखवलंच भावा जिंकला कॉंग्रॅच्युलेशन बेस्ट ऑफ लसी झालं वाटत एकदम छान वाटलं आम्हाला आनंद वाटला अधिकार झाला तो आमच्या घराला असं वाटत नव्हतं असं होऊन पण पंधरा येत त्याला एकदम पुढे देवा माझ्या लेकराला खूप आनंद पांढरा आमच्या व्यवसाय होता खूप परिस्थिती बिकट होती त्याला कधी कधी पुस्तक पैसे नसायचे आत्याने आजीने त्याला पैसे द्यावा ते लिहून आम्हाला इतकी परिस्थिती बॅकर होती अशी कधी कधी घरातून पैसे द्यायला नसायचे त्या आजीने ते आजीना आजी ना आत्याने ते नंतर त्याला पैसे द्यावा पण त्या अभ्यास करावा त्याच्यानंतर त्याला मदत करू लागायच्या आजीला त्याला पै तेल विकू लागायच्या मग तिथून पुढं मग त्यानं थोडे थोडे पैसे देऊन कधी पुस्तक आणा कधी पाटे आणा तिथून माझ्या बायकांना यश दिलं पांढरा काय सांगाल ते अधिकारी झाले काय वाटतं कसा झाला काय नाव माझं नाव महेश मीरा चंद्रकांत होते नुकताच राज्यसभा राज्य लोकसभा आयोगातून आता जे परीक्षा झाली होती दोन ऍक्च्युली तर दोन हजार जे मुख्य झाली होती त्याचा आता लागला त्याला एक प्रोसेसला पूर्ण दोन वर्ष लागली आणि आता माझं सहाय्यक वाहतूक परिवहन अधिकारी वर्ग एक पदी माझी निवड झाली प्रवास थोडासा डिफिकल्ट होता कारण सुरुवातीला जे माझं बॅकग्राऊंड होतं ते एका मराठी शाळेतून होतं गावातूनच माझं स्कुलिंग झालं होतं त्यानंतर मी बारावी केली आणि नंतर पण मला सीईटी वगैरे एक्झाम मध्ये खूप कमी मार्क्स होते त्यानंतर मला त्यावेळेस मी इंजिनिअरिंगचं एज्युकेशन होतं ते अफोर्ड करू शकत नव्हतं त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी डिप्लोमा माझं कम्प्लीट केलं आणि त्यानंतर मी डायरेक्ट सेकंड साठी ऍडमिशन घेतलं होतं सिंहगड इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये तिथून माझं इंजिनिअरिंग कम्प्लीट केलं आणि इंजिनिअरिंग करताना मला माझे मित्र मिळाले की त्यांच्याकडनं मला एमपीएससीचं मार्गदर्शन मिळालं आणि तिथून मला असं वाटतं की माझा एमपीएससीचा खरा प्रवास चालू झाला आणि दोन हजार एकोणावीस पासून मला असं वाटतं की तिथून माझा खराब प्रवास चालू झाला होता एमपीएससीचा आणि मी त्यावेळेस पहिला अटेम्प्ट दिला त्यावेळेस मी माझं फेल्युअर आलं मला पहिल्या अटेम्प्ट सेकंड अटेम्प्टला पण माझं फेल्युअर आलं नंतर मी अॅनलाइज केलं होतं की माझं कुठं चुकतंय कारण अभ्यासात मला असं वाटत होतं की माझा अभ्यास भरपूर आहे पण मला असं वाटतं की फेअर फॅक्टर जो होता तो मला ओव्हरकम करता आलेला नव्हता आणि आय वर्क वर्क ऑन इट की मला माहित होतं की एक तोच फॅक्टर आहे जो मी जर इलिमिनेट केला तर तर मला यश मिळेल त्यानंतर थर्ड मध्ये मी इंटरव्यू पर्यंत पोहोचलो होतो सेम परत मला एका लेखी पेपरला कमी मार्क्स आले होते त्यामुळे मी परत uh, माझं सिलेक्शन त्यावेळेस चुकलं त्यानंतर परत मी अटेम्प्ट दिला परत मी पूर्व मुख्य आणि पर्यंत गेलो होतो मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो त्यावेळेस पण मला परत इंटरव्ह्यूला कमी मार्क्स आले होते त्यानंतर मला परत परत फेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेला होता आणि ह्यावेळेस तसं वाटत होतं की पोस्ट मेल आणि फायनल